पहाटेचे वाजलेले आहे चार. आज मी एवढे लवकर का उठले तर तुम्हाला सांगतेच पुढे. तर सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. तर आज जायचं आहे आम्हाला अक्कलकोटला, त्याच्यामुळे आमची सगळी गडबड चालू आहे. पाणी ठेवलं चुलीवरती, म्हणलं कसं होईल पटपट आंघोळ्या होतील, आतमध्ये पण ठेवलेलं आहे. जायचं आहे व मला, बहिणीला आणि बहिणीचे मिस्टर, माझे मिस्टर आणि दुर्वेश. गणेश काय आमच्यासोबत येणार नाही, भाऊ पण येणार नाही, तो पण घरीच थांबणार आहे. सहा वाजल्यानंतर उजळल्यानंतर केवढं सुंदर वातावरण झाले. तर चला आंघोळ, चहा, देवपूजा हे मला उरकायचं आहे. सहा वाजता म्हणले होते हे, पण आम्हाला वाजले निघता करता सात. तर असं आम्ही सगळेजण निघालो आहोत, म्हणजे चार पाच जण निघालो आहोत अक्कलकोट दर्शनाला. तर असं अचानक असं म्हणजे बहीण ठरवून आली होती जायचं म्हणून, पण कसं होतं कधी कधी जायचं हे पण होतं, कॅन्सल पण होतं. पण आपलं स्वामी इच्छा म्हणजे स्वामींची इच्छा असेल की ते बरोबर हे करून घेतात. आणि गेलो आम्ही छान असं दर्शनाला. आत्या उठलेल्या आहेत आणि तिथे एवढी गर्दी होती, दिवाळीमुळे खूप अशी गर्दी आहे. वटवृक्षाचं छान असं दर्शन केलं. तर व्हिडिओमधून तुम्ही सगळेजण छान असं स्वामींचं दर्शन घ्या. तर कसं वाटलं छान असं वातावरण इकडचं तेही सांगा. आणि बरेचसेच मला कमेंट आले की ताई स्वामींना आमचा नमस्कार सांगा. तर हो, सगळे स्वामी सगळ्यांकडे लक्ष देत आहेत. घरी आल्यानंतर भावासाठी आज बेत होता नॉनव्हेजचा. म्हणजे कसं झालं होतं, भाऊ आल्यानंतर नॉनव्हेजचा काही बेत झालेला नव्हता. आणि गावाकडे कसं मग पाहुणे आले की नॉनव्हेज हे असतंच. आणि मग काय छान असं मटण आज हे केलेलं होतं, आणलेलं होतं, त्याचीच तयारी चालू आहे. तर काय केलं, त्याच्यासाठी वाटण करून घेतलेलं आहे. खोबरं, लसूण, टॅमॅटो, येसूर घालून छान परतून घेतलं आणि ते घालते आता मी रश्श्यामध्ये आणि रस्सा उकळायला ठेवते. तर इकडे आपला रस्सा तयार झालेला आहे, छान आरावरती उकळतोय. आम्ही काही बाकीचे कोणी खात नाही, पण हे बाकी जे खा खातात त्यांच्यासाठी आहे. जे खातात त्यांच्यासाठी बनवायला काहीच हरकत नाही आहे. तर बनवलेला आहे मस्त गावाकडच्या पद्धतीचा मटणचा रस्सा. तर कसा वाटला कमेंट्समध्ये मला तुम्ही नक्की सांगा. तर भरपूर अशा ताईंच्या कमेंट आल्या होत्या की ताई खूप छान वाटलं आम्हाला तिकडे तू गेली अक्कलकोटला, छान आमचा पण स्वामींना हे कर, नमस्कार सांग. तर हो, छान वाटलं मला पण गेल्यानंतर. आणि सगळेजण असं बसलेले आहोत जेवण करायला. आज लास्ट दिवस आहे, हे पहाटेच जाणार आहेत तळेगावला. गणेश पण त्यांच्यासोबत जाणार आहे. तर मस्त सगळेजण एकत्र आतमध्ये जेवायला बसलेलो आहोत आणि छान वाटलं एकत्र असं दोन तीन दिवस झा आम्ही एकत्र राहिलो. आणि कसं होतं, आलं की छान वाटतं, पण पाहुणे गेले की करमत नाही. आणि पहाटे साडेचारलाच हे सगळेजण गेले तळेगावला आणि सकाळचे सहा वाजलेत. रात्री पण थोडासा पाऊस चालूच होता, आबाळ आलेलं होतं. आता काय आमची रोजचीच कामं चालू आहे दोघींची. मस्त सकाळचं वातावरण कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चला आज काय काय रानातली कामं आहेत, आम्ही दिवसभर काय करणार आहे हे व्हिडिओमध्ये पुढे नक्की तुम्ही बघत राहा. तर केवळ ह्या झाडाला ना मध्ये खूप फुलं होते, आता कमी आली आहेत, आता जास्त फुलं नाही आहेत.
तर चला सुरुवात करूया कामाला, कारण ते गेल्यानंतर मी आपलं का कामाला काही सुरुवात केली नाही, बसले आराम करत. आणि आत्याने इकडे बघितलं तर बघा काय, त्यांचं लक्ष गेलं तर गाईला पिल्लू कधी झालं होतं हे आम्हाला कोणालाच माहिती नव्हतं. हे बघा, जेव्हा आत्या तिकडे गेटकडे शेण वगैरे काढायला गेल्या, त्यांनी बघितलं तर इकडे गाईला म्हणजे ते आतल्या रूम बघा, गाय मामाने आतल्या रूममधून बाहेर आणली, ती आत बांधली होती, ती तिथून बाहेर आले बिचारं. ते कसं होतं नंतर परत गाय जवळ घेत नाही बरेच वेळ आणि मग पिल्लू बाहेर असं राहिलं की ती त्याला दूध पण देत नाही वाटतं प्यायला असं म्हणतात. आणि मग काय पाहुणे गेले की मग जो काय पसारा आहे तो आवरायला घ्यायचा, सगळे जे काही एक्स्ट्राचे कपडे ते आत ठेवून टाकायचे. सगळी कामं उरकायची आमची चालू आहेत. गाईला असं छान गरम पाणी केलं आणि मामा तिला छान स्वच्छ असं धुवून काढतायत. आभाळ पाऊस असं दोन्ही एकत्र आज इकडे चालूच आहे. शेळ्या आता मामा काय करतील, जेवण करतील आणि शेळ्याही सोडतील. बसले सगळे निवांत. वासराला काय केले, आतल्या रूममध्ये बांधलेलं आहे. आज काय स्वयंपाक काय जास्त बनवायचा नाही आहे. आत्या भाकरी बनवत आहेत, ह्यांचा तर उपवास आहे, मी नंतर साबुदाणा खिचडी बनवते. आम्ही चौघंजणच आहे, त्याच्यामुळे काय स्वयंपाकाचं काय एवढं जास्त हे नाही आहे. इकडे ह्याची भाजी पण आहे, मटनचा रस्सा आहे मामांसाठी, छान असा फ्रीजमध्ये ठेवलेला होता, तो गरम करून घेतलेला आहे. मस्त चुलीवरच्या भाकरी, इकडे खिचडी भिजत घातलेली आहे. नंतर बनवते मी चुलीवरची मस्त साबुदाणा खिचडी. आणि आत्या आणि मी जाणार आहोत रानात. काय करणार आहोत, आम्हाला खरं भरपूर कामं आहेत. टॅमॅटो काढायचे, सोयाबीन काढायचे, पण आधी बघूया काय ठरतंय. बनवून घेतली खिचडी, कारण ह्यांना जायचं आहे ट्रॅक्टर घेऊन कुठेतरी पेरायला. आणि ही तयारी चालू आहे जवस पेरण्याची रानामध्ये. ज्वारीमध्ये जवस टाकायचं, हे गेल्या वर्षी ज्वारीमधला जवस आहे. आता ही ज्वारी काय केली आम्ही, ती काही एवढी चांगली उगवली नाही म्हणून रिटर्न हे केली आहे, पेरायला सुरुवात केली आहे. सकाळचं जे काही दूध होतं चिकाचं ते आमच्या दिराच्या तिकडे आम्ही देऊन टाकलेलं आहे. बघूया मी बन म्हणजे उद्या वगैरे बनवेन. तर आमचे ससे भाऊ कसे बसलेत, मामा छा जेवण करून शेळ्यांना घेऊन चाललेले आहेत. ह्यांना तर सोडावंच लागतं, कारण काय होतं इतके ओरडत बसत नाही सोडलं की कामं आवरायची, आम्हाला भांडी कपडे उरकून जेवण करून का रानातली कामं करायचे. नंतर काय करायचं आहे, ज्वारी आणि जवस पेरायचं आहे, ते त्याची तयारी करून ठेवली, उन्हात वाळत टाकले. आणि ज म्हणलं सोयाबीन काढायला उद्यापासून सुरुवात करावी, आज जाऊन जे काय टॅमॅटो राहिलेत ते काढायला सुरुवात करावी. आत्याने काय केलं, सगळ्या दोऱ्या पुढे कापत गेल्या आणि मागून माझं चाललं होतं हे सगळं टॅमॅटो काढायचे. तर रानातली भरपूर अशी कामं आहेत, पण आधी म्हणलं आहे वेळ तर हे काम करून घ्यावं. पुढे आत्या कापतायत, मागे मी काय करते हे करते टॅमॅटो काढते. अंधार झालेला म्हणजे दिवस मावळत चालला आहे. एवढं आम्ही गवत काढलं टॅमॅटो काढत काढत गाईसाठी, ह्याच्यात छान असं गवत होतं. दोघींनी मिळून काय केलं, भरपूर असं मोठं एक पेंडकं गवत काढलेलं आहे. ट्रॅक्टर चालू आहे तिकडे. काय केली ज्वारी रिटर्न ती मोडली आणि पेरायला सुरुवात केलेली आहे. ज्वारीमध्ये ना भरपूर सारी सोयाबीन उगवली होती. ते सोयाबीनचं रान असल्यामुळे इतकी सोयाबीन उगवली होती, नंतर खुरपणं झाली नसती म्हणून काय केलं, मोडली ज्वारी आणि परत रिटर्न पेरायला सुरुवात केली आहे. संध्याकाळचे सहा वाजलेत. वातावरण कसं झालं आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला जाऊया घरी. आता सगळेजण गेलेले आहे. दोन तीन दिवस असं छान वाटत होतं घर एकदम भरल्यासारखं. आणि त्यातल्या त्यात गणेश पण लुडबुड करायचा, तोही गेलेला आहे इकडे मावशीबरोबर मामाच्या घरी मावशीकडे गेलेला आहे. त्याच्यामुळे आता घरी गेलं की काही करमायचं नाही. तर एवढे टॅमॅटो राहिलेत काढायचे, ते आता बघूया उद्या परवा कधी जमतंय ते जायचं आहे मला पण. मी पण जाणार आहे. मी जाणार आहे गुरुवारी पुण्याला भावाच्या साखरपुड्याला. तर नक्की तुम्हाला तिकडचे छान छान असे व्हिडिओ, साखरपुड्याचा कार्यक्रम सगळं मी तुम्हाला दाखवेन. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. तर मला कमेंट्समध्ये विचारलेलं आहे की ताई तुझा चॅनल मॉनिटाईज झाला आहे का अजून? तर नाही झालेला, होईल लवकरच स्वामींच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने. तुमच्या असेच आशीर्वाद माझ्या मागे असू द्या आणि मला असाच तुमचा सपोर्ट असू द्या. त्याच्यामुळे मी काय होईन, पटपट पटपट पुढे जाईन. बरेच दिवस झालं माझा प्रयत्न चालू आहे, पण बघूया आता होतं आहे काय. चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढच्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.